मी आनंद मस्के. आपण आज या भोराव गावामध्ये आलेलो आहोत की जे महाडमध्ये प्रसिद्ध असणारं असं गाव, ते baudhjan panchayat समिती शाखा चौतीस, बौद्धजन सेवा संघ भोराव आणि रमाई महिला मंडळ यांच्या वतीनं एक आदर्श असं एक budhha vihar, या श्रावस्ती budhha viharaमध्ये एक छोटंसं गाव आहे आणि अशा गावामध्ये ही जी सर्व मान्यवर मंडळी आहेत यांनी अतिशय परिश्रम घेऊन जवळजवळ सत्तर लाखापर्यंत जे हे विहाराचं कोटेशन आहे, एका गावामध्ये एक ऐतिहासिक असं विहार की जे वक्ता म्हणून मी अनेक गावांमध्ये प्रवचनाला गेलेलो आहे धम्मदेशनेसाठी, परंतु एक आदर्श आणि आगळं वेगळं असं जे विहार आहे की मुंबईसारख्या प्रस्थापित ठिकाणी सुद्धा इतकं उत्कृष्ट असं की जे परिपूर्ण असं सर्व सर्वांगाने असं हे विहार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे की भगवान बुद्धाची अनेक विहारांना बुद्ध मूर्ती मिळत नाही, परंतु या ठिकाणी भगवान बुद्धाच्या दोन मूर्ती उपलब्ध केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अजून दुसरी उपलब्ध मूर्ती करणारे बरेच मान्यवर मंडळी आहेत. तर मला वाटतं की अशा या आदर्श विहाराचा मीडियाच्या मार्फत अनेक गावांनी आदर्श घेऊन अशा पद्धतीची विहार निर्माण केली पाहिजेत. या विहारामध्ये अनेकांचं सगळ्यांचं मोठं योगदान जरी असलं तरी या गावचे माजी सरपंच अनंत तांबे सर यांना मला वाटतं की हे विहार कशा पद्धतीने आपण निर्माण
देवी मंडळी, आम्ही आमच्या पूर्वजांचा विहार जवळजवळ आम्ही सत्तरच्या काळामध्ये बांधलेला आहे, पण ते गावामध्ये छोटा असल्या कारणानं आमचे मामा विठ्ठल पवार ते मुंबईचे सेक्रेटरी आहेत, त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला ह्या नवीन विहार बांधायची कल्पना त्यांनी केलेली होती आणि त्या टायमाला ही जागा त्यांनी आमचे चुलते संभाजी तांबे यांच्याकडनं खरेदी केली आणि विहारासाठी ही जागा उपलब्ध केली. तर त्या टायमाला ती अल्पशा व्यवहारामध्ये भेटली, पण आज ती जागा लाखोच्या रुपयाची जागा त्या आम्हाला त्यांनी पवारांच्या माध्यमातून दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही या गावामध्ये जेव्हा वावरत आहोत प्रतिनिधी म्हणून, त्या टायमाला आम्ही या नवीन विहाराची एक समाज कल्याणाकडून मागणी केली. त्या अवघ्या आम्हाला पाच लाखाचं डोनेशन मिळलं. त्या पाच लाखामध्ये ते काटकसर करून आमच्या हातात साडेतीन लाखाच भेटलं. नंतर आम्ही आमच्या सहबळावर एकदा काम चाललं आणि ते स्थगित ठेवणं खरं नाही. हे पवार आमच्या मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत ते तिकडून निधी आमच्या गावाला तिकडून बाहेरून, आणि आम्ही या ठिकाणी गावाने आम्ही प्रत्येकांचा संबंध असेल, मग ते आम्हाला खडी मिळण्यासाठी, वाळूसाठी आमचे विशाल तांबे तेव्हा गावाला होते, मुंबईला नव्हते. त्यांचे मेहुणे एक दासगावमध्ये आहेत, त्यांनी बंदरावर काम करत असताना आम्ही जवळजवळ तिकडे तीस चाळीस वाळूच्या गाड्या अशा आल्या. म्हणजे अनेक आम्हाला डोनेशनवाले मिळले ते मटेरियलच्या माध्यमातून. आणि ह्या माध्यमातून जवळजवळ आम्ही काम केलं ते जवळजवळ सत्तर लाखाच्या पुढे. त्याच्यानंतर आम्ही काम करताना थोडी अडचण भासली आम्हाला, लादी मारण्याचा प्रश्न उपस्थित झाला. तर लादी मारण्याचा उपस्थित झाल्यानंतर आमच्या विशाल तांबेने, गंगाराम तांबेने मुंबईवरून आम्हाला ही लादी पाठवली. त्याच्यानंतर लादी मारल्यावर जरा बरं दिसायला लागलं, ते म्हटलं ना मी शिलिंग पण करून देतो. हे त्यांच्या माध्यमातून विशाल तांबेचे, गंगाराम तांबे त्यांच्या माध्यमातून ते आम्हाला तेही काम करून दिलं. असं आम्हाला गती मिळाली. आम्हाला दहा लाखाच्या वरती आम्हाला काही शासकीय निधी मिळली नाही. आम्ही आमच्या श्रमाने, आमच्या पैशाने हे युवा युवा केल्या आणि अशा पद्धतीने हे काम केलं. आणि या गावाला जास्त धम्माची गोडी आहे. आमच्या तालुक्यात जरी कुठे कुठे तुम्ही विचारलं की भोराबद्दल, ते भोरा गावाबद्दल ती सगळी माहिती सांगते. क्रांतिकारीसाठी ते गाव पुढे असतं, समाजकार्यासाठी पुढे असतं, समाजाच्या हितासाठी पण हे गाव पुढे असतं. अग्रसर या तालुक्यामध्ये गाव नेमलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही एकोपाने राहतो आणि असं आम्ही कार्यक्रम, वर्षावास कार्यक्रम आम्ही गेल्या वर्षापासून राबवत आहे.
वास्तवतः विहाराला एक म्हणजे मूर्ती उपलब्ध झाली असताना दुसरी मूर्ती उपलब्ध करणारे आमचे पवार पवार सर, दुसरी मूर्ती आपण कसं काय बुद्धाची मूर्ती उपलब्ध केली?
ती एक लिंक आली, लिंक आली होती नागपूरवरून की अशा अशा मूर्ती पस्तीस मूर्त्या अवेलेबल आहेत, कोणाला पाहिजे तर तुम्ही तर बुक सर्व करायचा. मग त्याचा आम्ही फोन लावला आणि सहजा सहजी उपलब्ध होणार नव्हत्या, सहजासहजी उपलब्ध होणार नव्हत्या, पण आम्ही सांगितलं आमचा क्रांतिभूमीचा तालुका आहे महाड. जेव्हा महाड सांगितलं ना, क्रांतिभूमी सांगितलं, आणि म्हटलं मग आम्ही तुम्हाला देऊ शकता, पण तुम्ही दहा मिनिटात बुक करा, दहा हजार रुपये तुम्ही पाठवा, तुमची बुक होणार. आम्ही दहा मिनिटात त्यांना ऑनलाईन दहा हजार पाठवले, आमची मूर्ती बुक झाली. आणि मग उरलेले उर्वरित सत्तर हजार मी एक दोन दिवसात करून यांना पाठवून ती मूर्ती ते घेऊन आले. विशाल तांबे आणायला गेला होता, ती विशाल तांबे नागपूरवरनं ही मूर्ती गाडीने इथे घेऊन आला गाडी.
सत्तर लाखाचं विहार आणि सत्तर हजाराची मूर्ती मुंबईमध्ये लगेच म्हणजे तत्काळ तत्काळ अशी उपलब्ध करून देणं, खऱ्या अर्थाने मुंबई आणि गावचं यांचा समन्वय असल्यामुळे हे सगळं म्हणजे एक ऐतिहासिक असं विहार घडलेलं आहे.
पंधरा मिनिटात.
आणि हाच आदर्श अनेक गावांनी घेतला पाहिजे आणि मुंबईचे लोक आणि गावच्या लोकांनी मिळून ग्रामस्थांनी जर खरंच एक चांगला संकल्प बुद्धविहार निर्माण करायचा जर प्रयत्न केला तर मला वाटतं की चांगल्या प्रकारे आदर्श होईल. नुसतं विहार बांधून राहिलेलं नाही ते म्हणजे तर या विहारामध्ये सतत त्यांचे कार्यक्रम चाललेले आहेत आणि ते कार्यक्रम जर आपण पाहिलं तर वर्षावास त्यांचा इतका दिग्गज असा वर्षावास आहे. तुम्ही आपण जर त्या कार्यक्रमातली कार्यक्रम पत्रिका जर पाहिली, तिथं कार्यक्रम पत्रिका कार्यक्रम पत्रिका जर पाहिली तर नामांकित त्यांनी साहित्यिक आणलेले आहेत, त्यांना त्यांनी विषय सुद्धा इतके दर्जेदार विषय दिलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने वर्षावास ही बौद्ध धर्माची कार्यशाळा असल्याचं या विहारामधून सिद्ध होतं. तर अशा एका ऐतिहासिक कार्य कार्यक्रमाला मी इथं आलो आणि मला सुद्धा इथे यांनी वर्षावासानिमित्त काय बोलण्याची संधी दिली, तर त्याबद्दल या सर्व ग्रामस्थांचं, सर्व आयोजकांचं, नियोजकांचं, सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि हाच आदर्श अनेकांनी घ्यावी अशी मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. आणि यांच्यामध्ये चांगले कलाकार आहेत, ते गाणं सादर करतील अशी त्यांना विनंती करतो.
सरली डोंगर झाडी, हाक तुझो मान गाडी रे गाडी वान दादा, ए गाडी वान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडी वान दादा पुढे माझी भीमवाडी. सरली डोंगर झाडी, तिथेच थांब मान गाडी रे गाडी वान दादा, ए गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. दिसते पिंपळा समोर, आ दिसते पिंपळा समोर, ते बुद्धाच विहार, ते बुद्धाच विहार, जमली जमली हाक तुझो मान गाडी रे गाडी वान दादा, ए गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी रे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. जय भीम.